नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. vishalgadh येथील धार्मिक स्थळावर हल्ल्याच्या निषेधार्थ परंडा येथे मूक morcha. हल्ला करणाऱ्या जातीयवादी गुंडांवर कडक कारवाई करा, मुस्लिम समाजाची मागणी. आरपीआय वंचित बहुजन आघाडीच्या वतीने घटनेचा निषेध करून मोर्चाला पाठिंबा.
आपला देश गुन्ह्या गोविंदानं नांदत असताना जे काही माथेफिरू सैतान आहेत यांना खाजून अवधान आणण्यासारखी या देशामध्ये जातीवाद घडवण्यासाठी किंवा दंगली घडवण्यासाठी ह्यांच्या पाठीमागं कोण मास्टर माइंड आहे ह्याचा आपण अगोदर याचा ह्या घटनेचा त्याचा शोध घेऊन त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. कोल्हापूर येथील विशालगडच्या पायथ्याशी वस्ती व गजापूर येथील धार्मिक स्थळावरील हल्ल्याच्या निषेधार्थ परंडा येथे मुस्लिम समाजाच्या वतीने शुक्रवार दिनांक एकोणावीस जुलै रोजी तहसील कार्यालयावर मूक morcha काढण्यात आला. दुपारी तीन वाजता मंडई पेठ येथून मूक morcha काढण्यात आला. या मोर्चात शेकडो मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की vishalgadh कोल्हापूर येथे गडावरील अतिक्रमण काढण्याच्या कारणावरून जे नियोजित आंदोलन करण्यात आले होते त्या आंदोलनात गडाच्या पायथ्याजवळ छोटे छोटे गावे आहेत. त्या गावात जातीयवादी संघटनेच्या दहशतवादी जमावानं तेथील गरीब कुटुंबातील मुस्लिम समाजाच्या लोकांवर भ्याड हल्ला करून तेथील मुस्लिम महिला, लहान मुले, वृद्ध लोकांना अमानुषपणे मारहाण केली आहे. तसेच त्यांची दुकाने, घरे, चारचाकी व दुचाकी वाहने यांची जाळपोळ केली आहे. ही घटना अत्यंत संतापजनक असून तेथील मुस्लिम समाजाच्या धार्मिक स्थळावर या लोकांनी कट करून धार्मिक स्थळाची मोठ्या प्रमाणावर नासधूस करून धार्मिक स्थळाचं पावित्र्य नष्ट केलं आहे. या घटनेचा तीव्र निषेध करून वरील प्रकारच्या घटना या कोल्हापूर, सांगली या भागामध्ये नेहमी घडत असून अल्पसंख्याक समाजाला टार्गेट करण्याचं काम नेहमी होत आहे. अल्पसंख्याक समाजावर हल्ले करणे, धार्मिक स्थळांवर हल्ले करणे असे प्रकार होत असून यामध्ये जीवित व वित्तहानी समाजाची होत आहे. ही बाब महाराष्ट्रासारख्या शाहू फुले आंबेडकर यांच्या कर्मभूमी असलेल्या राज्यामध्ये घडणे ही अत्यंत निंदनीय असून महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याला लाजिरवाणी आहे. अशा घटना समाजाच्या सहनशीलतेच्या पुढे असून तरीही समाज या घटनेचा लोकशाही मार्गानेच निषेध करीत आहे. हल्ला प्रकरणातील घटनेत जे जातीयवादी संघटना व त्यांचे गुंड कार्यकर्ते जबाबदार आहेत त्यांच्यावर कठोरात कठोर कायदे कायदेशीर कार्यवाही करावी व या घटनेमध्ये ज्या लोकांचे आर्थिक नुकसान झाले आहे त्यांना शासनाकडून ताबडतोब नुकसान भरपाई मिळावी. तसेच तेथील मुस्लिम समाज व त्यांचे धार्मिक स्थळे यांना पूर्ण संरक्षण देण्यात यावे. vishalgadh कोल्हापूर अतिक्रमण हटाव मोहीम हातात घेऊन घटनेस जे जे व्यक्ती जबाबदार आहेत त्यांच्यावर सुद्धा कठोर कायदेशीर कार्यवाही करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
आरपीआयचे राज्य चिटणीस संजय कुमार बनसोडे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष धनंजय सोनटक्के तसेच एमआयएमचे तालुका अध्यक्ष जमील पठाण यांनी मूक मोर्चाला लेखी पाठिंबा देऊन धार्मिक स्थळावरील हल्ल्याचा निषेध करून हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी हाफिज मलिक, मौलाना जफर अली काझी, ॲडव्होकेट नुरुद्दीन चौधरी, शबीर पठाण, हाफिज करपुडे, मैनू तुटके, रईस मुजावर, वाजिद दखनी, अजहर शेख, अब्बास मुजावर, रफिक मुजावर, इरफान शेख, वंचित बहुजन आघाडीचे किरण बनसोडे, समीर एस के पठाण, गणी हावरे, समीर मुजावर, बादशाह शाह बर्फीवाले, वाहेद सौदागर, जुल्फेकार काझी, खयूम तुटके, रियाज पठाण, शरीफ तांबोली, सत्तार पठाण, बादशाह शेख, मकसूद पल्ला, जावेद पठाण, रहीम करपुडे यांच्यासह शेकडो मुस्लिम बांधव उपस्थित होते. तर रिपाईचे परंडा तालुका अध्यक्ष उत्तम मोव्हाळ, I T sale जिल्हा अध्यक्ष आकाश बनसोडे, तालुका उपाध्यक्ष जयराम साळवे, तालुका संपर्क प्रमुख दादा सरवदे, संजीवन भोसले, ज्येष्ठ नेते हरिभाऊ वडाळे, ग्रामपंचायत सदस्य बाबा गायकवाड, माजी सरपंच दीपक ठोसर आदींची उपस्थिती होती. पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक कविता मुसळे, पोलीस उपनिरीक्षक सुर्वे यांनी पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
जनाब बापूजी संजय कुमार बंसोड़े अपने ख्याल पेश करेंगे.
प्रथम या घटनेचा मी जाहीर निषेध करत आहे. परवा vishalgadh विशालगडाच्या पायथ्याशी गाजापूर असलेलं गाव, त्या ठिकाणी इसवी सनापूर्वी मुस्लिम समाज बांधवासाठी मस्जिद बांधलेली आहे. आपला देश गुन्ह्या गोविंदानं नांदत असताना जे काही माते फिरूज सैतान आहेत यांना खाजून अवधान आणण्यासारखी या देशामध्ये जातीवाद घडवण्यासाठी किंवा दंगली घडवण्यासाठी ह्यांच्या पाठीमागं कोण मास्टर माइंड आहे ह्याचा आपण अगोदर याचा ह्या घटनेचा त्याचा शोध घेऊन त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे. कारण आपला देश भारत देश एक संघ देश आहे. आपल्या देशामध्ये जातीवाद नाही. विनाकारण उठसूट कुणीतरी माते फिरू सैतान आहेत, कुणाचं राजकारण या ठिकाणी आडवं येत आहे. पण अशा आज त्या ठिकाणी आमच्या माता भगिनी महिला आहेत, एक मस्जिद आहे, त्या ठिकाणी मस्जिदची तोडफोड करून विटंबना केली. एक कुराण शरीफ पवित्र ग्रंथ आहे, त्या ग्रंथाची यांनी विटंबना केली. ह्याच्या करण्यापाठीमागचा याचा उद्देश काय नेमका आहे, ह्याचं कारणच काय समजत नाही. आपण तर एकीकडे सांगतो की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, आणि इथं तर आपण एखाद्याला दुश्मनासारखं आपण वागत आहोत. कशासाठी, ह्याच्या पाठीमागं कोण आहे? ह्या घटनेचा मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं जाहीर तर निषेध करतच आहोत आहोत परंतु त्या ठिकाणचं जे प्रशासन होतं त्या ठिकाणी रती महारथी जी कुणी त्या विशालगडावर गेलेली होती त्याच्या पाठीमागं जे प्रशासन होतं, प्रशासनाच्या नजरेसमोर जर एवढं मोठा जातीवाद जर विध्वंसक कृत्य करत असेल तर तिथल्या त्या स्थानिक पुढाऱ्याचा सुद्धा मी निषेध या ठिकाणी करतोय.
कारण कितपर्यंत तुम्ही लोक भावनेशी खेळणार आहोत? आयुष्य गेल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले सत्तर सत्तर वर्ष झालेले आहेत, तर या देशातला लोकशाही अस्तित्वात असताना सुद्धा या देशामध्ये जर जातीवाद होत असेल तर ह्याची फार मोठी किंमत या प्रशासनाला गमवावी लागणार आहे मित्रांनो. कारण ही लय निंदनीय बाब आहे. कशासाठी करतो? रोज उठून आपण एकामेकाच्या विश्वासात वावरतो, एकामेकाच्या सहवासात वावरतो, आपण एकामेकाच्या ताट्यात जेवण खावण करतोय, परंतु मनुवादी अवलादीची जी किड्याची वळवळ करायला लागलेली आहेत याचा कुठेतरी आपण चांगल्या पद्धतीचा बंदोबस्त करायला पाहिजे. आणि या निवेदनाच्या माध्यमातून मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना निवेदन करत आहेत त्या आणि त्याच्यामार्फत तहसीलदारला आपण या ठिकाणी निवेदन देतोय की साहेब, तुम्ही लवकरात लवकर ज्यांनी कुणी या दंगल घडवण्याचा प्रयत्न केलेला आहे ह्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ह्या देशाचाच माय घाला तो रहिवासी नसला पाहिजे. कारण या देशामध्ये राहून जर देशाच्या जर लोकशाहीला जर गालबोट लावित असेल तर ह्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे आणि कडकात कडक शासन करावं अशी या ठिकाणी विनंती करतो. आणि मुस्लिम समाजाला तर आहेच आहे, परंतु या देशामध्ये जर असं कुणी काही घडवत असेल तर त्याला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही तुमच्या संघ पाठीमागे खंबीरपणाने उभा आहोत आणि या घटनेचा निषेध करतो. जय भीम, जय भारत.
के बारे जिस तरीके से हमारे दूसरे बिरादरी के लिए कानून बने, मैं तो ये हम तो ये चाहते हैं कि हमारे मुसलमानों के धार्मिक स्थल, दरगाह, मस्जिद, मदरसा, इन मामलों के लिए भी कोई नया कानून बनना चाहिए. अगर कोई भी इन चीज के बारे में अगर हमारी आस्था को और हमारे नजरियात को अगर कोई ठेस पहुंचाएगा तो जिस तरह हमारे दूसरे भाइयों के लिए कायदे बने हैं, ऐसा हमारे भी हिफाजत के लिए मुस्लिम कौम की मस्जिद, मदरसा, दरगाह की सिक्योरिटी के लिए कुछ न कुछ कानून बनना चाहिए, ये हम गुजारिश करेंगे. और जो कल मैटर हुआ गाजापुर में, इसका हम पूरे शहर परंडा की तरफ से इत्मीनान, सुकून, अमन, शांति के साथ पुरजोश निषेध करते हैं. और
किया, जो भी काम किया है ये निषेधार्थ है. और महाराष्ट्र शासन को चाहिए कि शाहू छत्रपति फुले आंबेडकर का विचार चलने वाला देश है, ये ये संविधान से चलने वाला देश है. संविधान की तरफ जब आंख उठाई तो सत्ता गिड़गिड़ाई. तो एक याद रखो, संविधान हाथ में लेने की कोशिश मत करो. जो भी संविधान लेगा लोकशाही के मार्ग से हम उसको बराबर उसका फैसला करेंगे. और मुसलमान की अमन पसंदी का गैर फायदा मत लो. और जो कुछ घटना हुई उसका निषेध करता हूँ.
या ठिकाणी vishalgadh गाजापूर या ठिकाणी जी घटना घडलेली आहे त्याचं प्रथम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. या देशातील शांतता सुव्यवस्था कायम राहावी, संविधानानुसार हा देश चालावा, यासाठी इथला प्रत्येक नागरिक संविधानाच्या बाजूने उभा राहून शांतताप्रिय आहे. पण इथले काही समाजकंटक समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करून, जातीयवाद निर्माण करून आपली राजकीय पोळी या ठिकाणी भाजून घेण्यासाठी व्यवस्था निर्माण करत आहेत. याचा प्रथम आपण सगळ्यांनी एक भारतीय म्हणून निषेध करावा. दुसरी गोष्ट, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाबासाहेब आंबेडकर यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये माननीय आमदार कपिल पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली मोहम्मद पैगंबर बिल म्हणून एस सी एस टी साठी ज्या तरतुदी आहेत किंवा ॲट्रॉसिटीच्या धर्तीवरती एक बिल तयार करून संसदे विधानसभेमध्ये पारित करण्यासाठी दिलं होतं. इथल्या मुस्लिम समाज आणि अल्पसंख्याक सर्व समाजाला विनंती आहे की हे बिल पारित करण्यासाठी आपण पण विविध पक्षांवरती दबाव आणावा आणि इथून पुढं आपल्यावर जे कायम अन्याय अत्याचार होतात त्यासाठी आपण उभं राहिलं पाहिजे. जुल्म सहने वाला ही जुल्म खाता है, अगर जुल्म की जुल्म से बात करोगे तो कोई हमारा माइकलाल यहाँ हमें रोक नहीं सकता. जय भीम.
के यानी जितने हिंदू हिंदू समाज के भाई हैं उनको समझना चाहिए कि महाराज ने कभी मस्जिद नहीं तोड़ा है बल्कि बनाया है। हम क्यों मस्जिद तोड़े? हम सबको ये चीजें समझना चाहिए। जिस तरह महाराज ने उसको उसकी हिफाजत की है, हम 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 सब मिलके तमाम जितने भी हमारे मुल्क के अंदर मसाजिद हैं, मदारिस हैं, मंदिर हैं, हम सबका फर्ज बनता है हम सब मिलके उसकी हिफाजत करें। अगर हम सब मिलके मस्जिद, मदारिस, दरगाह की और मंदिर की हिफाजत करेंगे हिफाजत करेंगे तो हमारा शहर जो है ना, हमारा मुल्क जो है, हमारा मुल्क जो है शांतता प्रिय है। अगर सब मिलके हर चीज की अगर हिफाजत करेंगे तो इंशाअल्लाह कभी भी हमारे मुल्क के अंदर कभी फसादात नहीं होंगे। ने कहा है सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले हैं उसकी, ये गुलसिता हमारा। इतना कहकर अपनी बात को खत्म कर दूं।
कोल्हापुर vishalgadh में जो घटना हुई उसका मैं और मेरी पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब और महाराष्ट्र के अध्यक्ष सैयद इम्तियाज जलील साहब, इनके आदेश से जाहिर निषेध करता हूं. सब तमाम हिंदू मुसलमान भाई से गुजारिश कर रहा हूं कि इस जातिवादी शक्ति को जो है सो आ, हम सबको मिलकर ही इसको जो है सो मुंह तोड़ जवाब देना है.
आज जो यहाँ पर अपन सब जमा हुए हैं, ये सब में पहले हम ये घटने का निषेध करते हैं कि जो गाजापुर और vishalgadh ये दो अलग पार्ट हैं. vishalgadh का अतिक्रमण का पार्ट अलग है, गाजापुर वहां से तीन किलोमीटर दूर गांव है और ये पूरा षड्यंत्र, पूरा साजिश के साथ किया गया काम है. इसके अंदर इसमें खास बात यह है कि अगर कोई इलाके में कोई घटना में अगर पोस्ट गिरते हैं व्हाट्सएप पे, फेसबुक पे, वो इलाके में, कोल्हापुर इलाके में आठ दिन से पोस्ट आ रहे थे कि vishalgadh पे अतिक्रमण हो रहा है, वहाँ हम जाने वाले, हम वहाँ काटने वाले. हमारे ये जो आज morcha लाए, इसके तरफ से हमारी खास विनंती है कि इसमें प्रशासन भी बहुत बड़ा जिम्मेदार है.
कि प्रशासन को मालूम था कि वहाँ पे लाखों के हजारों के तादाद में लोग आने वाले हैं, वहाँ पर कुछ भी हो सकता है, लेकिन उन्होंने कुछ उसमें काम किया नहीं, कोई उसमें पाबंदी लगाई नहीं। और इसके अंदर जो भी जो माते फिरोज हैं उन्होंने तो किए, काम प्रशासन का था, काम माते फिरोज ने करे। और जो शिव भक्त बोलते हैं, जो राज शिवाजी महाराज के भक्त बोलते हैं, ये वो कर नहीं सकते। ये कुछ समाज कंटक थे, कुछ माते फिरू थे जिन्होंने ये काम किया है। हम उनका पहले निषेध करते हैं और प्रशासन से ये कहते हैं कि इसमें जो प्रशासन ने जो गलती की है, ये कंट्रोल करने का काम पूरा काम प्रशासन का था, इसमें कोई उन्होंने कोई उनका रोल अदा नहीं किया। तो हमारी इस जरिए से मुख्यमंत्री इनसे गुजारिश है कि इसमें जो जो भी अधिकारी हैं जो इसमें लापरवाही किए हैं उनके ऊपर कड़क शासन करके उनको सस्पेंड किया जाए। और एक एक तुम्हारे पास पूरे वीडियोज हैं, जो जो लोग इसमें हैं उनको पकड़कर उनको ज्यादा से ज्यादा कड़क शासन करके इसके बाद ऐसी कोई घटना महाराष्ट्र में नहीं होना, ऐसी पाबंदी करे, यही ऐसी गुजारिश करता हूँ।
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.